नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लाल बहादूर शास्त्री महाविद्यालय सातारा, विषय इतिहास, इयत्ता 11वी, वैदिक काळ हा पाठ आज आपण पाहणार आहोत. मी प्राध्यापक सौ गायकवाड शीला युवराज. या पाठात आज आपण खालील मुद्दे पाहणार आहोत. वैदिक संस्कृती, वैदिक वाङ्मय, भाषाशास्त्र आणि पुरातत्व. दुसरा मुद्दा आहे वैदिक वाङ्मय आणि समाजरचना. तिसरा मुद्दा आहे वैदिक वाङ्मयातून उलगडणारी पूर्व वैदिक काळातील संस्कृती. आणि चौथा मुद्दा आहे उत्तर वैदिक काळ. आता आपण पहिला मुद्दा पाहू, वैदिक संस्कृती, वैदिक वाङ्मय, भाषाशास्त्र आणि पुरातत्व. वैदिक वाङ्मय. अनेक वर्षाच्या शास्त्रीय संशोधनानंतर हडप्पा संस्कृतीच्या नाशाला कोणी बाहेरून आलेले लोक कारणीभूत नसून नैसर्गिक आपत्ती आणि पर्यावरणाचा ऱ्हास यासारख्या गोष्टी अधिक जबाबदार आहेत हे स्पष्ट झाले आहे. हे आर्य कोण होते? ते भारताबाहेरून आले की ते प्रथमपासूनच भारतात होते? त्यांच्या संस्कृतीचे पुरातत्वीय अवशेष कोणत्या प्रदेशात सापडतात आणि ते कसे ओळखायचे, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे निश्चित अजूनही मिळालेली नाहीत. त्यांच्या संस्कृतीची माहिती त्यांनी रचलेल्या वैदिक वाङ्मयातून मिळते. हे वाङ्मय मूलतः वैदिक जनसमूहांच्या देवताविषयक श्रद्धा आणि त्या देवतांची त्यांनी केलेली स्तवने अशा स्वरूपाचे आहे. वैदिक लोकांच्या भौतिक जीवनाबद्दल काही उल्लेख ओघाओघानेच या वाङ्मयात येतात. तसेच त्यांचा देव इंद्र याने शत्रूवर मिळवलेल्या विजयाचे संदर्भ यामध्ये दिलेले आढळतात. वैदिक संस्कृतीच्या काळाबद्दल वेगवेगळी मते आहेत. तथापि इसवी सनापूर्वी 1500च्या सुमारास वैदिक लोकांनी ऋग्वेदाची रचना केली याबद्दल सर्वसाधारण एक मत आढळते. लोकमान्य टिळकांनी ग्रहताऱ्यांच्या स्थितिगतीच्या आधारे हा काळ इसवी सनापूर्वी 6000 वर्ष इतका प्राचीन असल्याचं गणित मांडलं. तसेच आर्यांचे मूळ स्थान उत्तर ध्रुवीय प्रदेशात होते असे मत त्यांनी मांडले. वादविवादांच्या या वाटेवरचा प्रवास इसवी सनाच्या 16व्या शतकात सुरू झाला. तोपर्यंत आर्य या संकल्पनेचा उगम झालेला नव्हता. 16व्या शतकात पाश्चात्य अभ्यासकांचे लक्ष संस्कृत आणि लॅटिन, ग्रीक या भाषांमध्ये असलेल्या अनेक साम्य स्थळांकडे वेधले गेले. त्यातूनच इंडो युरोपीय भाषा गट ही संकल्पना उदयास आली.
आणि त्यास त्या भाषांची जननी असे म्हणता येईल. अशा एका भाषेचा शोध घ्यायला सुरुवात झाली. शब्दांचा उगम आणि अर्थ याचा विशेषत्वाने शोध घेणारी फिलॉलॉजी ही भाषाशास्त्राची एक शाखा विकसित होण्यास सुरुवात झाली. आणि भाषेबद्दल सहज जाता जाता आपल्याला आणखी काही सांगता येईल, ते म्हणजे 12व्या शतकातील युरोपीय अभ्यासकांच्या वर्तुळात विविध भाषांच्या संदर्भात एखादा भाषागट आणि त्या गटातील भाषांची एक जननी भाषा अशी संकल्पना गृहीत धरून त्यासंबंधी चाचपणी करण्यास सुरुवात झाली होती. असे असले तरी संस्कृत आणि लॅटिन या भाषांमध्ये काही प्रत्यक्ष दुवा असू शकतो या कल्पनेने मूळ धरण्यास इसवी सनाचे 18वे शतक उजाडले. या कल्पनेचा नेमका उगम केव्हा झाला असावा याचा मागोवा घेताना 16व्या शतकाकडे लक्ष वेधले जाते. इसवी सन 1583मध्ये फिलिपो सासेटी नावाचा एक इटालियन व्यापारी केरळमधील कोची म्हणजेच कोचीन येथे आला. त्यानंतर तो मायदेशी कधीच परतला नाही. तो भारतामध्ये कोची आणि गोवा येथे राहिला. भारतातील वास्तव्यात त्याने त्याच्या घरच्या लोकांना लिहिलेल्या सविस्तर पत्रांमध्ये त्याने भारतातील जीवनमान, भाषा आणि संस्कृती यांचे तपशीलवार वर्णन केले. अशा रीतीने भारतीय समाजाचे सूक्ष्म निरीक्षण करून त्यांचे वर्णन करणारा तो पहिलाच युरोपीय होता. त्याने संस्कृत भाषेचाही अभ्यास केला. या अभ्यासात संस्कृत आणि लॅटिन शब्दांमधील साम्य त्याच्या लक्षात आले. या साम्याची नोंद करणारा तो पहिला युरोपीय होता. इंडो युरोपीय भाषांचे मूळ एक असावे या कल्पनेला चालना देण्यात त्याच्या अभ्यासाचा मोठा वाटा होता असे दिसते. याच सुमारास प्राचीन भारतीय वाङ्मय साहित्य यांचा अभ्यासाविषयी युरोपीय विद्वत वर्तुळात विशेष रुची निर्माण झाली. त्याची परिणिती इसवी सन 1784मध्ये विल्यम जोन्स यांनी एशियाटिक सोसायटी ऑफ बेंगॉल या संस्थेची स्थापना करण्यात झाली. या काळात प्राचीन भारतीय संस्कृत ग्रंथाचे संकलन, अनुवाद यासारखी कामे सुरू झाली. वैदिक वाङ्मयाच्या आणि पुरातत्वीय संस्कृतीच्या संशोधनाला चालना मिळाली. या दोन क्षेत्रामधील संशोधनाच्या आधारे वैदिक वाङ्मयाचे निर्माते पश्चिमेकडून आणि पश्चिमेकडून आणि येताना अश्वविद्या, आऱ्यांची चाके असलेले वेगवान रथ तसेच रथावर आरूढ होऊन अस्त्रे चालवण्याची विद्या या गोष्टीबरोबर घेऊन आले. थोडक्यात त्यांची युद्धविद्या भारतातील तटबंदीयुक्त नगरांमधून राहणाऱ्या हडप्पा लोकांच्या युद्धविद्येपेक्षा अधिक प्रभावी होती. हडप्पा संस्कृतीचे लोक म्हणजे वैदिक वाङ्मयामध्ये शत्रू म्हणून उल्लेख असलेले दस्यू यासारख्या कल्पना रुजत गेल्या. पुरातत्व. पुरातत्वीय संशोधनाच्या आधारे आता हे स्पष्ट झाले आहे की हडप्पा संस्कृतीचा उगम, नागरी हडप्पा संस्कृतीचा विस्तार आणि ऱ्हास हा सर्व इतिहास प्रामुख्याने अफगाणिस्तान, बलुचिस्तान आणि इराण या प्रदेशांचा काही भाग, पंजाब, हरियाणा, राजस्थान आणि गुजरात या भूभागात घडला. हे आपल्याला इथल्या नकाशावरून दिसून येत आहे. इथं पहिल्यांदा आपल्याला इथं अफगाणिस्तान दिसतंय, त्याच्यानंतर पंजाब, हरियाणा, राजस्थान आणि गुजरात या भागामध्ये हा विस्तार आणि ऱ्हास घडून आलेला आपल्याला दिसून येतो. वैदिक वाङ्मयातील उल्लेखांच्या आधारे वैदिक संस्कृतीचा भौगोलिक परिसर याच प्रदेशातील आहे. परंतु वैदिक संस्कृतीच्या कालक्रमाबद्दल एकवाक्यता नसल्यामुळे वैदिक आणि हडप्पा संस्कृतीचा एकमेकांशी नेमका कसा आणि काय संबंध होता याबद्दल अनेकांनी भाष्य केलेले असले तरी त्याबाबत निश्चित विधान करता येत नाही. कालक्रमाच्या दृष्टीने पाहता नागरी हडप्पा संस्कृती ही आधीची आणि नंतरची उत्तर हडप्पा संस्कृती म्हणजे वैदिक लोकांची संस्कृती असे मानण्याकडे बहुतेक तज्ज्ञांचा कल दिसतो. सप्तसिंधूचा प्रदेश. आपल्याला शेजारील नकाशामध्ये हे सप्तसिंधूचे प्रदेश कोणते आहेत ते दिसतातच आहेत. पूर्वेला सरस्वती, घग्गर, हाकरा, पश्चिमेला सिंधू, पंजाबमधील शतद्रू म्हणजे सतलज, विपाश म्हणजे बियास, असिक्नी, चिनाब, पुरुष्णी म्हणजे रावी, वितस्ता, झेलम वरील नद्यांची खोरी म्हणजे सप्तसिंधूचा प्रदेश असे मानले जाते. याखेरीज अफगाणिस्तानमधील कुभा म्हणजे काबूल, गोमती, गोमाल, सुवास्तू म्हणजे स्वात इत्यादी नद्यांचा उल्लेख आहे. या सर्व नद्यांच्या प्रदेशाला वैदिक लोकांनी देवनिर्मित देश असेही म्हटलेलं आहे. परंतु ते या प्रदेशात केव्हा आले, कोठून आले यासंबंधीचे उल्लेख मात्र आढळत नाहीत. वैदिक लोक प्रथमपासूनच सप्तसिंधूच्या प्रदेशात राहत होते, ते बाहेरून आले नाहीत असे काही विद्वानांचे मत आहे.
हडप्पा लोकांची संस्कृती आणि सप्तसिंधू प्रदेशातील वैदिक लोक एकच होते का, या प्रश्नाचं उत्तर शोधण्यात संशोधक आता गुंतलेले आहेत. अर्थातच त्यांना अद्याप निश्चित उत्तर मिळालेले नाही. हडप्पा लिपी वाचण्यात निर्विवाद यश मिळाले तर कदाचित या प्रश्नाचे उत्तर मिळेल असे संशोधकांना वाटते. वैदिक वाङ्मय भारतातील सर्वाधिक प्राचीन साहित्य असल्याचे मानले जाते. वैदिक वाङ्मयाची भाषा संस्कृत आहे. ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद हे चार वेद म्हणजे वैदिक वाङ्मयाचा मूळ गाभा आहे. या चार वेदांच्या ग्रंथांना संहिता असे म्हणतात. विद म्हणजे जाणणे आणि वेद म्हणजे ज्ञान असा अर्थ आहे. वेद मौखिक परंपरेने जतन केले गेले. ऋग्वेदाबद्दलची माहिती आपण पाहू. देवांची स्तुती करण्यासाठी रचलेले पद या पदांना ऋचा असे म्हणतात. अनेक ऋचा एकत्र गुंफून सूक्त तयार होते. अनेक सूक्तांचे मिळून एक मंडल तयार होते. आणि ऋग्वेदाबद्दलची अधिक माहितीसुद्धा आपल्याला पाहता येईल. जगाच्या इतिहासातील पहिला ज्ञात प्राचीन ग्रंथ म्हणून ऋग्वेदाचा गौरव करण्यात येतो. ऋग्वेदात 1028 सूक्ते आहेत. त्यांची विभागणी 10 मंडळामध्ये केली आहे. अनेक महान ऋषींच्या ऋचांचा समावेश ऋग्वेदिक सूक्तांमध्ये केलेला आहे. दिव्य प्रतिभेच्या प्रज्ञावंत ऋषींनी ऋग्वेदात केलेली प्रार्थना म्हणजे अक्षरवाङ्मय होय. या महान ऋषींपैकी विश्वामित्र, वामदेव, वसिष्ठ, अत्री, भरद्वाज हे प्रमुख होत. ऋग्वेदातील सूक्तांमध्ये वरुण, इंद्र, मित्र, विष्णू, सूर्य, उषा या देवतांची स्तुती केलेली असून समृद्धी, स्वास्थ्य, शत्रूवर विजय इत्यादी गोष्टी सांगितल्या आहेत. ऋग्वेदामध्ये काव्यगुणांचा मुक्त विलास तर दिसतोच, पण त्याचबरोबर जीवनाविषयीचे सुंदर तत्त्वज्ञान देखील स्पष्ट होते. यजुर्वेद यज्ञविधीमध्ये म्हटल्या जाणाऱ्या मंत्रांचे संकलन करून स्पष्टीकरण केलेले आहे. यज्ञात म्हटले जाणारे हे मंत्र म्हणजे ऋग्वेदातील ऋचा असत. पद्य स्वरूपातील ऋचा आणि गद्यात त्याचा मंत्र म्हणून उपयोग करण्यासाठी दिलेले स्पष्टीकरण अशी यजुर्वेदी संहितेची रचना आहे. यजुर्वेद हा यज्ञवेद आहे. यात यज्ञासमयी म्हणायच्या सूक्तांचे संकलन केले आहे. यजुर्वेदाचे दोन भाग पडतात.
पहिल्या भागाला शुक्ल यजुर्वेद असे नाव असून दुसऱ्या भागाला कृष्ण यजुर्वेद असे म्हणतात. शुक्ल यजुर्वेदात 40 अध्याय आहेत. त्यात प्रामुख्याने पद्यात्मक सुक्ते आहेत व सुक्तांमध्ये रुद्रदेवतेचे स्तुतिमंत्र दिलेले आहेत. कृष्ण यजुर्वेदात सुक्तासोबत गद्यात्मक भागही येतो. यजुर्वेदात यज्ञाचे महत्त्व आणि यज्ञसंस्थेचा विकास याविषयी मौलिक माहिती मिळते. दैवी शक्ती प्राप्त करण्यासाठी यज्ञ हे प्रमुख साधन मानले जाई असे यजुर्वेदावरून दिसते. यामुळे राजाला विपुल धन, वेगवान घोडे, समृद्धिकारक पाऊस, भरपूर पिके, पुष्कळ दूध देणाऱ्या गायी आणि इतर सर्व वांछनीय वस्तू प्राप्त होतात अशी श्रद्धा होती. यजुर्वेदातील तांत्रिकता आणि यज्ञविधानातील गुंतागुंत यामुळे ऋग्वेदाप्रमाणे हा वेद काव्यात्मक वाटत नाही, मात्र त्यात यज्ञविज्ञानाची मौलिक माहिती मिळते. सामवेद. यज्ञविधीमध्ये ऋग्वेदातील ऋचांचे मंत्रस्वरूपात गायन कसे करावे याचे मार्गदर्शन केलेले आहे. भारतीय संगीताच्या निर्मितीमध्ये सामवेदांचे महत्त्वाचे स्थान आहे. भारतीय प्राचीन संगीत विद्येचे उगमस्थान म्हणून सामवेदाचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. कदाचित यामुळेच सामवेदाला संगीत वेद म्हटले असावे. यातील बहुतांश ऋचा ऋग्वेदातील आहेत. स्वतंत्र ऋचा केवळ 75 आहेत आणि यातील 500च्या वर रागांची माहिती दिली आहे. समगायनामुळे मानसिक शांती आणि दिव्य शक्तींची स्पंदने उत्पन्न होतात व त्यामुळे देवता प्रसन्न होतात अशी आर्यांची रास्त धारणा होती. आज समगायन करणाऱ्या ब्राह्मणांची परंपरा जवळजवळ लोप पावलेली आहे. अथर्ववेद. दैनंदिन जीवनातील अनेक गोष्टींचा विचार केला गेला आहे. त्यामध्ये आयुष्यातील संकटे, दुखणी आणि यावर करायचे उपाय आणि औषध योजना यांची माहिती दिलेली असते. पहिल्या तीन वेदांची रचना झाल्यानंतर बराच काळ लोटल्यानंतर अथर्ववेदाची रचना झालेली दिसते. यात मनुष्याला कल्याणप्रद असे मंत्र तर आहेतच, पण त्यासोबत जादूटोणा आणि अभिचारिक मंत्रांचाही समावेश आहे. यातील काही सुक्ते ऋग्वेदातून घेतल्याचे दिसून येते. या वेदांमध्ये मृतात्म्यांना वश करण्याचे मंत्र देखील आहेत. तसेच रोगमुक्तिदायक मंत्र आणि औषधोपचार यांचेही विवरण आहे. या वेदाला भारतीय वैद्यकशास्त्राचे उगमस्थान म्हणता येईल. यातील जी सुक्ते कल्याणकारक आहेत त्यांना अथर्वर्ण मंत्र, अथ म्हणजे कल्याणकारक असे म्हणतात. या मंत्रांचा उद्देश भूत प्रेत वशीकरण हा आहे आणि यात जादूटोणा सिद्ध करणारे मंत्र आहेत. याला अंगिरस मंत्र असे म्हणतात. कालांतराने ब्राह्मण ग्रंथ, आरण्यके, उपनिषदे यांची रचना केली गेली. त्यांचा समावेशही वेदवाङ्मयात केला जातो. वर्णव्यवस्था. वेदकाळातील समाजात ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र असे चार वर्ण होते. या चार वर्णावर आधारित या व्यवस्थेचा उल्लेख ऋग्वेदातील 10व्या मंडलात प्रथम येतो. वेदकाळाच्या उत्तरार्धात वर्णव्यवस्थेतील सुरुवातीची लवचिकता नष्ट झाली, तसेच जातीव्यवस्थाही रुजली आणि समाजात विषमता निर्माण झाली. वर्ण आणि जात हे सुरुवातीला व्यवसायावरून ठरत असत आणि नंतर ते जन्मावरून ठरू लागले. त्यामुळे त्यामध्ये बदल करता येणे अशक्य झाले. पहिला वर्ण आहे ब्राह्मण. वैदिक हिंदू धर्मातील चातुर्वर्णापैकी एक वर्ण व जात आहे. ब्राह्मणांनी अध्ययन व अध्यापन करावे आणि सर्वसाधारण लोकांना मार्गदर्शन करून सुसंस्कृत बनवावे अशी समाजाची अपेक्षा असे. धार्मिक क्षेत्रात ब्राह्मणांच्या आदेशाचे पालन होत असे. क्षत्रिय प्राचीन हिंदू समाजव्यवस्थेनुसार चातुर्वर्णातील एक वर्ण आहे. क्षत्रिय वर्णाकडून राज्यरक्षण आणि सत्ता संचालनाची अपेक्षा असे. या वर्णातील व्यक्ती योद्धा, लढाऊ व्यक्ती असतात. आजही क्षत्रिय समाजाचे लोक भारतभर विखुरलेले आहेत. वैश्य प्राचीन हिंदू समाजव्यवस्थेनुसार एक वर्ण होता. या वर्णातील व्यक्ती व्यापार व इतर अर्थव्यवस्थेशी संबंधित कामे करायचा. शूद्र प्राचीन हिंदू समाजव्यवस्थेनुसार एक वर्ण होता. या वर्णातील व्यक्ती अंगमेहनतीची कामे करायचा. ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य यांची सेवा करण्याचे काम यांना सोपवले होते. उत्तर वैदिक काळात वर्णपद्धतीची चौकट अधिकच मजबूत झाली. तिची पाळेमुळे खोलवर रुजली. आता वर्ण परिवर्तन अशक्यप्राय झाले. उत्तर वैदिक काळात अनेक जाती उपजाती निर्माण झाल्या.
या जातीप्रथेची आधारशिला अर्थात व्यवसाय हीच होती. क्षत्रियांनी क्वचित प्रसंगी ब्राह्मणत्व प्राप्त केल्याची उदाहरणे दिसतात. आधुनिक भारतात वर्णव्यवस्था नामशेष झाली नसली तरी नामशेष होण्याची आशा आहे. याचा उल्लेख ऋग्वेदात 10व्या खंडात येतो. वर्ण अवस्थेमध्ये जातीव्यवस्था रुजली आणि समाजात विषमता निर्माण झाली. हा भाग आपण ह्या भागात इथेच थांबूयात आणि पाठाचा पुढील भाग आपण दुसऱ्या भागामध्ये पाहणार आहोत.